स्वर्गीय अजितदादा पवार यांना पिंपरणे ग्रामस्थांकडून भावपूर्ण श्रद्धांजली. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे गावात स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या स्मृतीस आदरांजली अर्पण करण्यासाठी ग्रामस्थांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा श्रद्धांजली कार्यक्रम गुरुवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता पिंपरणे येथील छत्रपती शिवाजी चौकात शांत, शिस्तबद्ध आणि भावनिक वातावरणात पार पडला. स्वर्गीय अजितदादा पवार हे सर्वसामान्यांचे प्रश्न समजून घेणारे, सामाजिक बांधिलकी जपणारे आणि सर्व क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण करणारे व्यक्तिमत्व होते. त्यांच्या अकाली जाण्याने पिंपरणे गावासह परिसरावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या कार्याची आठवण म्हणून आयोजित करण्यात आलेल्या या श्रद्धांजली कार्यक्रमास सामाजिक, राजकीय, धार्मिक व व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दोन मिनिटाचे मौन पाळून करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून त्यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या कार्याचा आदर्श पुढील पिढीने जपावा असे भावनिक उद्गार काढले. त्यांच्या कार्यामुळे अनेकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या शेवटी अजितदादा पवार अमर रहे अशा घोषणा देत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संपूर्ण कार्यक्रम शांततेत व आदरभावाने पार पडला.
काल महाराष्ट्राच्या इतिहासात एक दुःखद घटना घडली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांचे निधनाचे वृत्त अत्यंत दुःख दुःखद आणि धक्कादायक आहेत. एक धडाडीचे नेतृत्व आणि कार्यक्षम नेता आपल्यातून गेलाय, तरी समस्त ग्रामस्थ पिंपरणे व महाराष्ट्राच्या वतीनं एक शोकाकुल वातावरणात आम्ही त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आहोत.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि धडाडीचे कार्यकर्ते अजितदादा पवार यांचे ते विमानाच्या दुर्घटनेतून त्यांचा मृत्यू झाला, तरी गावाच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
महाराष्ट्रावर एक दुःखद अशी घटना घडली. या घटनेत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांचं एका विमान दुर्घटनेत दुःखद निधन झालं. महाराष्ट्रात प्रशासनावर पकड असलेलं एक धाडसी असं नेतृत्व आपल्या महाराष्ट्राने गमावलेलं आहे. त्यांना आमच्या संपूर्ण पिंपरणे ग्रामस्थांच्या वतीने, पिंपरणे ग्रामपंचायतीच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
काल महाराष्ट्राचे मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान दुर्घटनेत दुःखद निधन झाले, तेव्हा या पिंपरणे गावच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय बाबाजी, जय माता.
काल अ, अजितदादा पवार यांचे अ, दुःखद निधन झाले. त्यांच्या अ, विमान दुर्घटनेमध्ये त्यांचा अपघात झालाय आणि पिंपरणे ग्रामपंचायतच्या वतीनं व पिंपरणे ग्रामस्थांच्या वतीने आपण त्यांना भावचिंद श्रद्धांजली वाहतो आणि धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे लाडके नेतृत्व काल रा, रात्री काल सकाळी साडेआठच्या दरम्यान माननीय अजितदादा पवार यांचं दुःखद असं निधन झालं. तर या महाराष्ट्राचा लाडका नेता व लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ गेल्याबद्दल अत्यंत दुःखद अशी घटना घडू नये, पण घडली. तर याच्यातून आमच्या देशवासियांची खूप अशी हालत खराब झालेली आहे. सर्वांना असा आनंदमय वातावरण नसणारी व्यक्ती आमच्यातून हरपली. त्यांना त्यांच्या आत्म्यास चिर शांत देऊ. येथे माझे दोन शब्द.
लाडके मुख्यमंत्री मान्य श्री अजितदादा पवार यांचं काल विमान अपघातात दुःखद निधन झालेलं आहे. त्या त्या दुःखद निधनासाठी पिंपरणे ग्रामस्थांच्या वतीनं मी भाव पूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं काल विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. तर अजितदादांना आपल्या पिंपरणे गावच्या वतीने व संगमनेर तालुका युवा काँग्रेसच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
काल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं. त्यांना गावच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो.
आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं काल जो विमान दुर्घटनेमध्ये दुःखद निधन झालं, त्या दुःखद निधन झालं त्याबद्दल आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो.
त्यांचं काल मोठं दुःखात निधन झालं, त्याबद्दल मी पिंपरणे गावच्या वतीनं, सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पितो. आणि असे परत दादा होणार नाही या जगामध्ये. दादा बोलन तैसे चालत होते. साधू संतांमध्ये म्हण आहे, त्याचे वंदावे पाऊले. बास, भावपूर्व श्रद्धांजली.
लोकनेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कर्तव्यदक्ष स्वर्गीय अजितदादा पवार यांचं काल अपघाती या ठिकाणी निधन झालं. खऱ्या अर्थाने अजितदादा हे काय नुसते स्वतः बारामतीचे दादा नव्हते, ते, ते खरे महाराष्ट्राचे दादा होते. दादांनी सर्वसामान्य लोकांसाठी अत्यंत कष्टाने काम केलं. सर्वसामान्य कष्टकरी, गोरगरीब, दलित, पददलित इतर सर्व लोकांना बरोबर घेऊन अजितदादांनी काम केलं. अजितदादांनी कधी जातीय राजकारण केलं नाही. खऱ्या अर्थाने अजितदादा सारखा नेता या महाराष्ट्राला होणे नाही. सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन कुणाचंही काम असो ते अतिशय निष्ठेने करण्याचं खऱ्या अर्थाने काम अजितदादांनी केलं. महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये खऱ्या अर्थाने एकमेव नेता म्हणून अजितदादा या ठिकाणी आपण बघत होतो. स्पष्ट वक्ता आणि खऱ्या अर्थाने काम झालं तर होणार या शब्दात सांगणारा नेता म्हणून अजितदादा काम बघतोय. आज खऱ्या अर्थाने अजितदादाच्या जाण्याने आमचं गाव या ठिकाणी पोरकं झालेलं आहे. मी पिंपरणे ग्रामपंचायत वतीने तसेच संगमनेर तालुका शिवसेनेच्या वतीने अजितदादांना या ठिकाणी भावपूर्ण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करतो, थांबतो. हरिओम.